नमस्कार, मी अतुल मर्चंडे. आज आपलं पुन्हा एकदा Baba Talkies या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. सिनेमाचा हिरो या सदराखाली आज आपण भेटणार आहोत आणखी एक नवीन अ, व्यक्तिमत्वाला. बहादूर सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
अ, सर, आमचं Baba Talkies मध्ये आपलं प्रथमतः स्वागत.
Thank you.
Sir, आपलं पूर्ण नाव एकदा तुम्ही सांगू शकाल का?
माझं नाव शेर बहादूर सिंग आहे, पण इंडस्ट्रीमध्ये अ, मला लोक एस बहादूर म्हणून म्हणतात आहे. I mean known as Bahadur in industry. आणि मला आता इंडस्ट्रीला फॉर्टी एट इयर्स झाले. I join nineteen seventy six as a assistant म्हणून मी जॉईन केला होता इंडस्ट्री. आणि माझी एंट्री झाली इथे. माझी मेन मेंटॉर जे आहे ती बिंदुबाई आहे, बिंदू ॲक्ट्रेस. तो मी त्यांना ओळखायच्या आणि त्यांच्या हेल्पमुळे मी ह्या इंडस्ट्रीला आलेला आहे. आणि त्यांनी मला खूप अ, म्हणजे मोठे मोठे मेकअप आर्टिस्टला इंट्रोड्यूस केले, जसे पंढरी दादा होते, मिस्टर सरोज मोदी म्हणून होते. मोदी साहेब specially as a prosthetic makeup artist होते त्या टायमाला आणि he used to do makeup for Sanjeev Kumar and lot of South film. मोठे मोठे फिल्म आणि मोठे मोठे प्रोडक्शन करायचे मोदी साहेब. आणि इथे मुंबईला पंढरीदादा पण म्हणजे he was one of the very big top makeup artist in industry. आमचे मोठे मोठे प्रोड्युसर, डायरेक्टर, मोठे मोठे ऍक्टर बरोबर मुंबईला एक नाव होता फक्त पंढरी जुकर म्हणून. तो मी त्यांच्याकडे असिस्टंट म्हणून काम केला. आणि नंतर ऑफकोर्स थोड्या वर्ष काम केल्यानंतर आम्हाला पण लोक ओळखायला लागले आणि अ, म्हणजे आर्टिस्ट पण, त्यांना पण आमचं काम आवडलं आणि ते आम्हाला बोलवायच्या. तर आता तसं आ, छोटे मोठे आर्टिस्ट तेव्हा सुरुवाती असं भेटले. नंतर अ, मोठे आर्टिस्ट पण आले माझ्या ह्याच्यात. म्हणजे अ, माझी पहिली इंडिपेंडंट आर्टिस्ट होती अ, दीप्ती नवल. ती अमेरिकावरून आली होती. ती इथे पिक्चर वगैरे करायला लागली and she was very selective artist, म्हणजे म्हणजे सेलेक्टिव्ह रोल करायची. तिला काय असे तसे रोल आवडायचे नाही. तो मी तिच्याबरोबर काही वर्ष काम केला. मग त्याच्यानंतर नाईन्टीन एटी फोरमध्ये मी एक पिक्चर करत होता अ, हैदराबादला, पिछा करो म्हणून. त्या पिक्चरमध्ये अनुपम खेर अ, ची पिक्चर रिलीज झाली होती नाईन्टीन एटी फोरमध्ये सारांश म्हणून. ती खूप हिट झाली होती सारांश पिक्चर. आणि जेव्हा मी त्यांच्या मेकअप करत होता त्या पिक्चरमध्ये, छो पिछा करो म्हणून पिक्चर जे मी केला त्याच्यामध्ये त्यांचा रोल छोटा होता, पण it was very nice role. आणि मी त्यांचा जेव्हा लुक्स वगैरे केला त्या पिक्चरमध्ये तो त्यांना आवडला आणि ते पण नवीन होते ह्या त्या टायमाला एटी फोरमध्ये. तो जेव्हा त्यांचं काम संपलं ते मुंबईला गेले आणि मला बोलले, तुमचा नंबर पाहिजे.
मी बोले ठीक आहे. मी माझा नंबर दिला त्यांना. तर मी मुंबई या पहिला मला त्यांचा फोन आला माझ्या घरी की अं, तुम्ही जसं मुंबईला आला मला फोन करा. तो मी घरी फोन केला होता. माझी मिसेस बोलली कोई, म्हणजे तेव्हा अनुपम खेर एवढे फेमस नव्हते, तो she didn't know who's Anupam Kher. तर ती मला बोलली, someone called Anupam Kher called you and he asked you to call him back and he gave his number. I say, I have his number. Me phone केला, म्हणजे जसं तुम्ही मुंबईला आला मला भेटा. मी गेला आणि भेटला त्यांना. आणि त्यांचे जे त्यांच्याकडे जे सेक्रेटरी होते अशोक पंजाबी म्हणून, ते माझ्याबरोबर त्यांनी काम केलं होतं रॉकी पिक्चरमध्ये, ते ॲज ए प्रोडक्शन मॅनेजर होते. तर अं, त्यांनी बघितलं तर अरे अरे अं, ये ये वाला बहादुर है, is very good, is a good very good makeup artist. म्हणजे त्यांनी तसा माझे इंट्रोडक्शन, अनुपमजी बोलले नाही ना, इंट्रोडक्शनची काही गरज नाही, ह्यांनी माझं काम केलं, त्यांचं काम आवडलं म्हणून मी त्यांना बोलवलं आहे. आणि आता पुढे जे माझ्या लाईनअप केलेले दोन तीन पिक्चर आहे, I want him to do my film. तो मला बोलले तुम्ही करशील ना माझ्याबरोबर? आणि तेव्हा मी फक्त दीप्ती नवलच्या करायचं होतं. मी ओके. तो मी माझी त्यांच्याबरोबर मुंबईला जे पिक्चर होती अं, कर्मा, मग कर्मापासून मी त्यांच्या जे लुक्स वगैरे वगैरे करा, म्हणजे मी त्यांच्याबरोबर काहीतरी बारा वर्ष काम केलं मी. I work twelve year and two hundred fifty film केलं त्यांच्याबरोबर.
Two hundred and fifty, क्या बात.
अडीचशे, हां अ- अ- हां टू हंड्रेड फिफ्टी इयर्स. तर टू हंड्रेड पिक्चर त्यांच्याबरोबर केला. आणि मग माझ्या काय होतं, I I used to be doing a like all different kind of film, different kind of actors and different kind of thing. आता त्यांच्याबरोबर मी बारा वर्ष एकच आर्टिस्ट बरोबर मी आणि मी हा मी दुसऱ्यांकडे मी करू शकतला नाही.
नंतर कोणते कोणते केलात?
म्हणजे ते दिवसाला पाच पाच शिफ्ट करायचे. He was so busy, he was so famous. Of course I make money also out of him, you know it was very good fun. पण माझे बाकीचे जे माझे जे होते, माझे ब्राईड थांबले, मी ब्राईड करू शकला नाही त्यांच्यावर जेव्हा काम करत होता. Ad film I couldn't do, I couldn't do my fashion shows because I was doing lot of things you know तेव्हा. तो हे सगळं हा.
सर, मग याच्यानंतर म्हणजे त- अनुपम खेर सरांनंतर इतर कोणत्या कलाकाराबरोबर तुम्ही कामं केलात का?
नाही, त्यांच्या म्हणजे अनुपम खेर केला, दीप्ती नवल होती, त्यांच्यानंतर अ, जिमी शेरगिल होता.
ओके.
हा, जिमी शेरगिल होता. मग मी म्हणजे मी कंपनीमध्ये करायचे, यशराजची फिल्म करायचे.
ओके.
I did Mohabbatein.
Okay.
Mohabbatein केल्या. मग त्यांची दुसरी एक अ, म्हणजे म्हणजे त्या त्या कंपनीला.
ब- म्हणजे बरेचसे ते तुम्ही आर्टिस्ट बरोबर सुद्धा कामं केलेली आहेत.
हा, आर्टिस्ट बरोबर हा.
सर, सगळ्यात महत्वाचं की तुम्ही आता कलाकारांबरोबर केलेला अनुभव किंवा तुमचा मेकअपचा एक प्रवास सांगतात, पण सर मला हे एक विचारायचं आहे की अं, तुम्ही या क्षेत्राकडे कसे वळलात, मनोरंजन क्षेत्राकडे कसे वळलात? तुमची एक आवड म्हणून की तुम्हाला असं काही अं, असं एक ऍक्सिडेंटली तुम्ही या क्षेत्राकडे आलात?
नाही, असं काय, it was not, आवड तर होती मला, पण मी मेकअप करील म्हणून मेकअप फील्डमध्ये जाणार म्हणून असं काय नाही होता. I want to get into films. मला फिल्ममध्ये यायचं होता, पण फिल्ममध्ये काय पण काम भेटेल तर मी करेल म्हणून असं माझा विचार होता.
म्हणजे या मनोरंजन क्षेत्राकडे तुम्हाला यायचं होतं, पण कोणत्याही डिपार्टमेंटला मिळालं असतं तरी हरकत पण लकीली तुम्ही मेकअप डिपार्टमेंटकडे वळालात.
हा, येस, या या या, हा. येस, आणि ते मेकअप डिपार्टमेंटमध्ये ह्याचा याला काय बिंदूजी होती.
हा.
आर्टिस्टला मी ओळ- ओळखायचे, मी बोलला ना त्यांच्या.
ओके, म्हणजे त्या रेफरन्सने तुम्ही मग इकडे पुढचा आपला प्रवास चालू झाला.
हा. हा. जी.
सर, मग आत्ता मला एक सांगा की अं, आज तुम्ही फोर्टीन इयर्स तुम्ही काम करताय ऍज अ मेकअप आर्टिस्ट, तर तुमच्या सुरुवातीचा काळ आणि आत्ताचा काळ याच्यात तुम्हाला काय फरक वाटतो, काय जाणवतो?
नाही, फ- सुरुवातीला अ, असं होतं की म्हणजे की आम्ही जे मेकअप करायचे त्या टायमाचा मेकअप वेगळा होता. It was a different makeup you know I mean, that time we used to do little, the makeup used to be little heavy त्या टायमाला.
okay.
आणि त्या टायमाला आम्हाला पण अ, एवढा माहीत नव्हतं मेकअपचे हे ते आता. आणि that time we didn't have so much of what you call option. त्या टायमाला एवढे ऑप्शन नव्हते.
ओके.
त्या टायमाला आम्हाला एक पाचशे पेनस्टिक वगैरे जे भेटायचे, म्हणजे जे लावायला, तर आम्ही त्याच्यामध्येच मिक्स करून करायचे.
बरोबर. ओके.
आणि then slowly time change झाला. त्याच्यानंतर जे अ, वस्तू यायला लागले, म्हणजे तेव्हा आम्ही यूज करायचे मॅक्स फॅक्टर म्हणून एक कंपनी होती त्या time, very big company in London.
हम्म.
तर मॅक्स फॅक्टरची आम्ही वस्तू वगैरे यूज करायचे. पण नंतर मॅक्स फॅक्टरच्या नंतर खूप आणखीन पण खूप प्रोडक्ट आले.
बरोबर.
आता जसं मॅक म्हणून आहे, एस्टे लॉडर आहे, म्हणजे असे खूप कंपनी आहे.
होय.
ते ते त्या टायमाला पण होते तिथे, पण then ह्या लोकांनी आम्हाला पण माहीत नव्हतं, म्हणजे एवढं काय त्या त्या तोच अ, अ, ते प्रोडक्टचे एवढे इथे इन्फॉर्मेशन आम्हाला नाही भेटायचं तेव्हा.
बरोबर.
तर आता आता म्हणजे आता आता हल्लीच तर म्हणजे we have lot of option.
बरोबर.
आता तुम्हाला म्हणजे तुम्ही एक वस्तू मागा, कुठे पण तुम्ही युट्यूबमध्ये बघा, कुठे पण तुम्ही हे हे बघा, तुम्हाला पन्नास वस्तू भेटतात.
बरोबर.
पण त्या टायमाला थोडा डिफिकल्ट होता आम्हाला, मेकअपच्या पण डिफिकल्ट होता, म्हणजे एवढी आम्हाला जसं पाहिजे तसं आम्हाला भेटायचं नाही.
मग ते शेड्स वगैरे आणि या सगळ्याच गोष्टी असतील त्याचप्रमाणे.
हा हा त्याचा आम्हाला वेट करावा लागायचा की आम्ही कोणा का- कुठल्या पण मेकअपच्या दुकानमध्ये जाऊन आम्ही सांगायचं, मला ही पाहिजे.
बरोबर.
अरे, ये तो खत्म हो गया.
बरोबर.
अरे, तो क- कभी मिलेगा? अभी इसको तो टाइम लगेगा, इसको अभी नहीं मिलेगा आपको, आपको रुकना पड़ेगा.
बरोबर. बरोबर.
तर आम्हाला जे आणि जे लेडीज आर्टिस्ट असायचे त्या टायमाला आम्ही जे कंपनी वगैरे करायचे, ते सांगायचे, अरे, मला हेच पाहिजे, मला हेच वापरायचे, मला हे माझ्या स्किनवर हेच सूट करतोय. आता आमच्याकडे नाही आहे. आम्ही कसं तरी मिक्स करून दोन चार असे शेड मिक्स करून त्याला लावून, तर आम्ही we try to make them to look the same, but त्या टायमाला खूप प्रॉब्लेम असायचे. पण आता तो
सर, याच्यावरतीच मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की आता जे काही नवीन प्रोडक्ट्स आलेत, तर आता तुम्ही जुन्या कलाकारांबरोबरही कामं केलेली आहेत आणि नवीन कलाकारांबरोबरही कामं केली, पण आता जे जुने कलाकार तुमच्यावर जर परत रिपीट काम करतात, त्यावेळेस ते जुनाच मेकअप मागतात की नवीन मेकअप ऍडजस्ट करतात?
नो, आता ते ते म्हणजे त्यांना माहिती आहे की आता आम्ही लोक जेव्हा जातात ते आम्ही म्हणजे आता पण ते ओल्ड ऍक्टर्स भेटतात.
हम्म.
जसे शोभा खोटे आहे, आज तिचा बर्थडे होता शोभा ताईचा, मी आजच सकाळी त्यांना मेसेज केला. She was so happy, you are so wonderful person, you never forget my birthday म्हणून. ते तो शोभाजीला कधी पण आल्यावर ती कधी आम्हाला विचारत नाही की तुम्ही काय वापरतात.
बरोबर.
बहादूर, माझ्या रोल माहित आहे ना मी काय करते? मी म्हणला, हा तुमचा रोल बाबा, माझ्या रोल प्रमाणे कर, मला हिरोईन नको बनवू. मी काय
म्हणजे एखाद्या आर्टिस्टचा एवढा विश्वास बसलेला असतो मेकअप आर्टिस्टने की बस नाही, हा जर मला मेकअप करणार आहे तर मला पाहिजे तो सुटेबल असा मेकअप आर्टिस्ट तो मेकअप करणार.
हा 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 ॲब्सोल्युटली करेल करेल.
सर, मग आता मला आणखी एक प्रश्न असा विचारायचा आहे की आत्ताच आता एक नवीन पिढी जी आहे, एक नवीन फळी तयार झाली मेकअप आर्टिस्टची, ती आता ये- येऊ पाहते, बरोबर, इंडस्ट्रीमध्ये येते. आज तुम्ही सिनियर झालात, तुम्ही कधीतरी ज्युनियर होतात, आता सिनियर पर्सन झाले, पण त्याचा तुमच्या कामावरती काय परिणाम होतोय का?
हम्म. हा.
जे नवीन पिढी येते, म्हणजे आता बरेचसे स्त्रिया आहेत, पुरुष आहेत, आता त्यांचा काही तुमच्या कामावरती परिणाम घडतोय का?
नाही नाही, माझ्या कामावरती काही परिणाम होत नाही. I do I choose my work.
बरोबर.
मी स्वतःच्या काम मी चूज करतो. आता पण मला मोठे प्रोड्युसर, मोठे ऍक्टर, मोठे production house, ad films, brides वगैरे जे असतात, मला ते लोक बोलवतात.
बरोबर.
माझ्या डेट प्रमाणे मी माझ्या माझ्या हिशोबाने मी काम करतोय.
म्हणजे तुम्ही तुमच्या वेळेनुसार सगळं काही मॅनेज करता, त्याच्यामुळे तुमच्या न- नवीन पिढीचा काही परिणाम होत.
Yes yes yes. No no.
सर, मग मला फक्त आता एक अ, असा प्रश्न आहे की जी आता होतकरू नवीन पिढी या क्षेत्राकडे वळते, मनोरंजन क्षेत्राकडे जी वळते, तर त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल, तुमचा काय अनुभव त्यांच्याबरोबर शेअर कराल की या क्षेत्रात अ, म्हणजे आल्याच्या नंतरला ते सक्सेसफुल होतील किंवा नाही होऊ शकत, आणि जर सक्सेसफुल होतील तर कोणता मार्ग अवलंबला पाहिजे, आणि जर नाही होणार असतील तर मग काय केलं पाहिजे?
नाही नाही. नाही ना, माझी मेसेज हे आता नवीन पिढीला माझी मेसेज हे आहे की म्हणजे तुम्ही या हे इंडस्ट्रीला. पहिला तर आता काय आहे, आमच्या टायमाला आम्ही शिकून नाही आलो होता.
बरोबर.
आम्ही इथे बघत बघत, करत करत आम्ही शिकून शिकून पुढे आलो.
बरोबर.
Today you have lot of option.
बरोबर.
आजच्या तारखेला तुमच्याकडे खूप ऑप्शन आहे. तुम्ही एक लाख रुपये भरतात आणि तुम्हाला एक महिन्याचा कोर्स मिळतोय. तुम्ही एक महिन्याच्या कोर्समध्ये तुम्ही ब्रेनी असेल, तुम्हाला तुम्हाला माहिती आहे की मला हेच काम करायचे आहे पुढे, माझ्या ह्याच माझी रोजी रोजी आहे, म्हणून तुम्ही हे तुमच्या मनात ठेवलेलं असेल तर तुम्ही ते पैसे देऊन शिकून तुम्ही इथे येऊ शकतात.
हम्म.
And you have to be talented, you have to be good human being. तुम्हाला चांगला मनुष्य पण असायला पाहिजे.
बरोबर.
मला असं नाही की तुम्ही एक लाख रुपये दे- अरे मी जे शिकून आलेले हे लोकांना काय माहिती आहे, आमच्यासारखा नाही. तसं केला तर इंडस्ट्री कोण टिकत नाही.
म्हणजे एकंदरीत नवीन पिढीने सिनियर पिढीचे एक सन्मान करणे, एक आदर ठेवणं हे गरजेचं आहे.
Absolutely, you have to respect your senior.
बरोबर.
आम्ही आता पण माझ्या माझ्यापेक्षा एक वर्ष पूर्वी पूर्वी आलेल्या माणसाला पण आम्ही बघ आता दादा नमस्ते म्हणून आम्ही आम्ही जाऊन स्वतः जाऊन करतात.
मग सर, एखाद्या त्याच्यातून उद्धट निघाला तर काय?
उद्धट बोलणारा किंवा उलट उत्तर देणारा भेटत
नाही, उद्धट तर आम्ही आ- मग आम्ही कशाला था- आम्ही काय अ, गप्प राहणार? तसं आम्ही पण
नाही, त्याला नाही नाही तुम्ही गप्प तर नाही राहणार, पण त्याला तुम्ही योग्य ते मार्गदर्शन करता.
No, we'll we'll tell them this is not a way to talk. This is not a way. I mean, you're new person. आणि कोण माझ्या समोर येऊन मला तो असं त्यांना माहिती आहे की ह्याचं नाव हे हे- हा सो अँड सो आहे म्हणून. पण असं कधी अं, असं झालं तर मी तो त्याला हे करतो. मी म्हणतो, बाबा बघ, तू असं जो आता जो वाकला जे हे एक्स वाय झेड बरोबर तू जे केलाय ते कोणाबरोबर करू नको. तुला वाटत असेल तू मोठा मेकअप आर्टिस्ट आहे, मोठा शिकून आलेला, ते हे हे तुला काही होणार नाही. तू दोन दिवसाच्या ह्या इंडस्ट्रीमध्ये राहणार असला केला तर.
म्हणजे दादाने आता योग्य तो मार्ग दाखवला की जर तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये राहायचं असेल तर प्रत्येकाशी रिस्पेक्टफुली राहा, प्रत्येकाशी प्रेमाने वागा, तरच तुम्ही ह्या क्षेत्रात अं, पुढे जाऊ शकता. Sir, Thank you, आज तुमचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल Baba Talkies कडून आपल्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Absolutely. अरे, thank you so नाही Thank you so much. Thank you. Thank you to your channel also.
uh,
Thank you very much. And uh, this is a good, uh, uh, what do you call, uh, I given an interview for the my new makeup artist who's going to come, who's going to learn. And this message is not for the older people, the people whose new generation is going to come. Please be a good person, good makeup artist, good, good human being, and then you can be reach in the top also. All the best. Thank you very much.
Baba Talkiesच्या सर्व प्रेक्षकांना आमच्याकडून पुन्हा एकदा धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या भागात.
Thank